त्या माणसाच्या घरचा हा भानगडींचा आणि दातींचा किस्सा आहे की त्यांची धर्मपत्नी ऐकून घेत नव्हती. जिथं आवली ऐकून घेत नाही, मग तिथं आपल्या बाया काय ऐकून घेतील? पण प्रत्येक वेळेस दोन दोन पावलं मागं सरका. हेच मालेगावच्या खालच्या बाजूला कडवाडी आहे ना, तुमच्या सर्वांच्या परिसरात आहे. 1.5 महिन्यापूर्वी माझ्याच मित्राचा मुलगा 22च वर्षाचा होता, मालेगावला जिथं पैप तयार होतो त्या फॅक्टरीत कामाला होता. 35,000 रुपये पेमेंट होतं. चारदा पोरानं मला घरी बोलवलं, म्हणे काका घरी या ना हो. म्हटलं काय झालं रे श्याम? म्हणे काका माझ्या लग्नाच्या अगोदर माझी आई मी जर चतकोर पोळी खाल्ली तर धुणं धुताना भाकरी टाकताना ओळखून घ्यायची की बेटा तू श्याम, तू जेवण कमी केलं, तुला ताप आहे, खोकला आहे, सर्दी आहे का रे? आणि ती आई काका लग्न झाल्यानंतर असा काय कहर झाला, काय दुष्काळ पडला आनंदाचा माझ्या घरात, ती माझी आई मला बोलते. म्हटलं होत असतं रे श्याम, आम्हीही लग्न केले, आई पत्नी सांभाळत असताना, परिवारातल्या या सर्व बाजू सांभाळत असताना. म्हणे नाही काका तुम्ही चारदा घरी आले, मी तुम्हाला आता 6:30ला किंवा 6ला फोन करतोय, मी गिरणा डॅमवर आलेलो आहे, माझा हा शेवटचा फोन समजा काका, मी याच्या पुढे फोन नाही करणार. म्हटलं काय झालं रे श्याम? म्हटलं तोच श्याम सांगत होता, म्हणे काका मी याच्यासाठी फोन केला तुम्हाला की मला 1.5च वर्षाचं पोरग आहे, मी गिरणा डॅमवर उभा आहे, मला आत्महत्या करायची, मला जगायची इच्छाच नाहीये. ना धड मला आई समजून घेते, ना धड मला पत्नी घरात समजून घेते. जे बापाच्या पोटी मी जन्माला आलो तो बापही समजून घेत नाही. अहो ज्या वेळेस मी घरात जेवायला बसतो, जी आई मला लग्नाच्या अगोदर चतकोर पोळी कमी द्यायची ती आई मला ओळखून घ्यायची. आणि काका कोणता असा रोग लागला की मी जेवायला बसलो का माझी आई मला तिच्या समोर म्हणते बैल चेनणारे, तिचाच झाला तू. काका ठरवूनही मी माझ्या आईचा अपमान करत नव्हतो, एक दिवसही बोललो नाही. का बोललो नाही? तर माझ्या आईचे कष्ट मला माहिती होते, माझ्या आईचा स्वभाव मला माहिती होता, एक एक रुपया कसा जतन करून मला मोठं केलं हे मला माहिती होतं. पण या सर्व गोष्टी बाजूला ठेवून मी माझ्या आईचा अपमान का करत नव्हतो? मीच जर आईचा अपमान माझ्या पत्नीसमोर केला तर माझ्या पाठीमागे ही त्याला धुडकं समजेल, ही तिला बदणार नाही. पण मी आईचा अपमान करायचो नाही म्हणून मी बेडमध्ये झोपायला गेलो का माझी पत्नी मला उठवून सांगायची, इथला मायबाप ना एका होता तर लगीन नाही करायला पाहिजे होतं, कुवारं राहायला पाहिजे होतं. ही मला सल्ला देते की तुम्हाला मायबाप पाहिजे होतं तर लग्नाची काही गरज नव्हती. मी संतापात बाहेर निघालो तर माझा बाप सांगतो, सासू सासरासना वही घ्या, आमना ऐकत नाही. काका, धड मला बाप समजून घेत नाही ना धड मला आई समजून घेत नाही, नाच मला कोणी घरात पत्नी समजून घेत नाही. एक काम करा काका, जर घरी गेलात ना, माझं 1.25 वर्षाचं लेकरू आहे, त्याच्या डोक्यावरनं हात फिरवजा, त्याला सांगजा काका की तुझा बाप व्यसनी नव्हता, त्याला सांगजा काका तुझा बाप दारू नाही प्यायचा, विमल नाही खायचा, तुझ्या बापाला कोणता छंद नव्हता, पण तुझा बाप या दोघं बायांच्या कटकटीनं दातीनं भूरकन गिरणा डॅमवर चालला गेला. म्हटलं श्याम नकोस रे, कोणाच्या घरात दात्या होत नाही रे बेटा. कधी आई संताप करते, कधी पत्नी संताप करते, आत्महत्येचा निर्णय नाही घ्यावा लागत. नाही काका, मी व्हिडिओ कॉल करून दाखवतो तुम्हाला, मी खरंच गिरणा डॅमवर आलोय. म्हटलं श्याम पाया पडतो बेटा, जा घरी. काका घरी गेल्यानंतर पुन्हा त्याच गरफड्यात पडायचं का? मला ना धड बेडरूम मध्ये जागा आहे ना घरात किचन मध्ये जागा आहे. सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही मला, धड बाप नाही, कोणीच समजू घेत नाही. मला फक्त एकच सांगायचं आहे, कधी गेलात माझ्या मुलाला कपडे घेऊन जायच्या, कधी गेलात माझ्या पोराला हृदयाला लावजा, कधी गेलात ना तो बोलायला लागला, समजायला लागला तर त्याला सांगा तुझा बाप या बायांच्या कटकटीत निघून गेला. म्हटलं जा बेटा. नाही नाही काका, फोन कट करतो, शेवटचा रामकृष्ण हरी घ्या. त्याचा फोन कट केल्यानंतर कडवाडीत माझ्या अनेक लोकांशी कॉन्टॅक्ट होतं, त्यांना पाठवलं. तिथून 13-14 किलोमीटरचं अंतर आहे. 6-6:30ला पोरानं गिरणा डॅममध्ये उडी मारली, रात्रभर सापडला नाही. सकाळी सकाळी जेव्हा फुगून वरती आला ना, पूर्ण गाव त्याला काढायला, अंतविधीला पूर्ण गाव. आज संध्याकाळी तिकडनं येताना जेव्हा त्याच्या घरी गेलो ना, माझा मित्र असा पायथुरीवर बसून रडत होता, अलगद असं मिठी मारली आणि रडायला लागला. सांग ना रे माझा श्याम कोणत्या गल्लीत असेल, सांग ना माझा श्याम कसं चालला गेला. म्हटलं बस शांत. तोपर्यंत आमची भाऊजाई रडायला लागली. आम्ही त्यान खांद्यावर जावायला पाहिलं होतो, तो बिन सांगा ना चालला ग्या. म्हणतो वहिनी चार चार सावा सांगायला घर तू की आपले बी पोरी लोकना घर नांदायला जायला, तशी आपला बी घर पोर नांदायला येले. स्वभाव बदलावा, पहिल्यासारखा ठेवू नका, जमाना ते तो नाहीये. इनी मला विचारायला पाहिजे, इनी म्हणतं का डोकावर पदरच लिहायला पाहिजे, इनी मन सारखंच वागायला पाहिजे, चेटाडा ते.
कोणी कालदी मरस हुई तर आज का मरत ना, पण तोंडले लगाम द्या, असं चार चार सावा सांग होत. नाही ऐक. तेवढ्यात त्याचं ते 16-17 महिन्याचं पोरग उभं राहायचं, पडायचं, असं गुडघ्यांमध्ये आलं, तो तरताना लागलं. त्याच्याकडे बघितल्यानंतर कंठ असा दाटत होता की अभाग्या, काल जर तू शाळेत गेला आणि तुला जर तुझ्या मॅडमनं, टीचरने विचारलं की तुझ्या पप्पांची सही इथं घेऊन ये, तर तू कोणाची सही घ्यायला जाशील? तुला जर विचारलं तुझ्या पप्पांना, तू एक नंबर आलाय ना, सत्कार करायचा, घेऊन ये, कोणाला आणशील? तुझ्यावरती बाप नावाचं छत्र जात असताना, उन्हात वावरत असताना, मी इथल्या प्रत्येक माणसांना सांगेन की आपल्या छोट छोट्या कारणांच्या भानगडींमुळे आपली पोरं उघडी पडतील असं वागू नका. ज्या घरात पत्नीचा आणि माणसाचा दोघाही जीवांचा एक सारखा विचार असतो ना, न सांगता लोक आपल्या घरी येतात. माने पाचारिता नोहे आरानुक, ऐसी येती लोकप्रीतीसाठी. भ्रमात नका राहू. तेवढ्यात त्याची पत्नी आली, मला सिलेंडर नाही नोंदतायत, कसं नोंदवावं लागेल? अगं म्हणतात, झगड ना त्याच्या फोटोशी आता. कधी मालेगाव तर कधी चाळीसगाव, पावला पावलावर नाचवायची तू त्याला. डोक्याच्या सिंदूरपासनं तर तळपायातल्या नखपालीसपर्यंत एक एक गोष्ट उभी करून आणणाऱ्या पोराला तू सांगत होती ना, मायबापचा हेका होता, कशाला लगीन केलं? तो तर त्याची जबाबदारी पार पाडत होता ना. सांग आता त्याला, ये मला हिरव्या बांगड्या घेऊन दे. सांग त्याला, मला ही आवडती साडी घेऊन दे. सांग ना त्याला, मी तुझी आवडती भाजी केली, ये जेवायला असं. माझ्या ताईंनो, हे माझ्या बहिणींनो, तुम्ही धर्माच्या मूर्ती आहात. धर्म नवरोबा कधी म्हटला जात नाही, धर्म पत्नी म्हटली जाते. थोड थोड्या भानगडींमुळे हा कलियुगातला वाट, जेव्हा भानगडींचा कहर होतो ना, माणसांना जतन करा, वादविवाद वाढवू नका. जसा जसा वादविवाद वाढतो ना, आपली माणसं भूरकन उडून जातात. पुन्हा परतीचा प्रवास नसतो की येतील. आज ते घर येताना सर्व उन्हाच्या झळा जोखत असताना वाटत होतं की कीर्तनाच्या माध्यमातून रोज लोकांना रडवतो आपण, आज आपला श्याम सांगितला पाहिजे. कोणाच्या घरातले तरणे वाण पोरं, कोणाच्या घरातले सासू सासरे, जर तुम्ही अबाधित विचाराचे राहिलात तर तुकोबारायांच्या घरी जसं शिवाजी महाराज न सांगता येतो, सावतोबांच्या घरी देव न सांगता येतो ना, आपल्या चांगल्या वागण्यानं सुद्धा एक दिवस देव आपल्या पायऱ्या चढायला येईल. माने पाचारिता नोहे आरानुक, ऐसी येती लोकप्रीतीसाठी. जाताना एक सांगेल की जी बाई तुकोबारायांच्या विचारांच्या विरोधात गेली, सांगून सांगून सांगितलं, अगं इथं आजा मेला पंजा मेला बाप